स्कूल सादर करीत आहेत यम है हम. होते धडधड गाडी रस्त्यावरती आली, हेल्मेट नव्हतं डोक्यावरती, मनात गडबड झाली, पोलिसांनी धरलं या, लागलं कारण शोधाया, त्यांना खोटं बोलून मस्का मारून पळून जातो या, आणि ओढतय घुंगट पळतय झिंगट रंगात आलं या.
स्टॉप स्टॉप. काय रे, हेल्मेट कुठे?
सर, ते हेअरस्टाईल बिघडतं ना माझा, म्हणून नाही घातलाय.
अरे काय मस्करी चालली का इथे? आणि मेन रोडवर बाईक चालवतोयस, तेही हाय स्पीडवर. वय काय तुझं?
नन्हा मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे साथ जय हिंद.
देश का सिपाही आहेस ना? अरे मग देशाचे रूल्स कोण फॉलो करणार? एकतर अंडर एज असून बाईक चालवतोयस, तेही बिना हेल्मेटची. वय काय तुझं? चल तू चालन भर चल.
ओ मामा, तुम्हाला माहिती नाही मी कोणाचा मुलगा आहे.
का का तुला माहित नाही? हरवलंयस की काय? ए यार, कोणाचं पोरगा हरवलंय?
खूप मोठा माणूस आहे.
अरे मग नाव का खराब करतोयस त्यांचं?
पप्पानी सांगितलंय, यही उमर है कर ले गलती से मिस्टेक.
अबे फायनली, अबे फायनली बलवे, किधर है हेल्मेट? मला पण गाणं गाता येतं.
अहो साहेब, हे घ्या आणि बाकीचे मध्ये तुम्हीच ठेवा. मैं निकला गड्डी लेके.
तो देखा दोस्तों, चलान ना बचाइए, जान बचाइए.
ॲम्ब्युलन्स. अहो, कोणीतरी मदत करा याची. पाणी पाणी पाणी.
ए सरका सरका सरका.
मैं किधर हूँ? तुम कौन हो?
पहचाना नहीं, यम है हम.
यम इथे कसं?
अरे यम डाउन टू अर्थ. हा, तू ऑन the waste अजून पोहोचला नाही. आता तुला इथेच ठेवू का घेऊन जाऊ?
यम साहेब, यम साहेब, मला घेऊन जा नका, इथेच ठेवा.
पण तुला आधी सगळे रोड सेफ्टी रूल्स समजून घ्यावे लागतील. आता माझ्यासोबत या रेड्यावर राईडवर चल, तुला सगळे रोड सेफ्टी रूल्स रेडा, राईड, रोड रेडी.
काय? हा, रेडी.
बर चल बस. ठीक आहे, शेपूट पकड, चल ना.
तू कुठे?
ठीक आहे, हेल्मेट घाल. अरे मी एवढा मोठा यम सुद्धा हेल्मेट घालतो, तर तुम्हाला काय होतं रे? सोड, घाल हेल्मेट.
सर, हेअरस्टाईल.
आता तर मारच खाशील. घाल हेल्मेट. चल, सुरुवात आपण तिथून करूया. तिथे बघ,
हे आई, काय झालं?
अगं झेब्रा.
कुठे आहे तो झेब्रा?
अगं पण तो इथे कसा येईल? तो तर राणीच्या बागेत असतो ना.
हे, राणीच्या बागेत तर कुठे होता? काल गेलो नव्हतो का आपण?
अगं झेब्रा क्रॉसिंग, तिथून रस्ता क्रॉस करूया.
अगं आई, मग असं सांग ना, झेब्रा क्रॉसिंग. झेब्रा काय?
आता हात भर. आता मला सांगा, हे रेड ग्रीन येल्लो म्हणजे काय?
रे ते ना, ते तर आमच्या स्कूलचे P T uniform, red house, green house आणि येलो हाऊस.
मग बरोबर.
अगं समोर बघ, सिग्नल म्हणते मी. रेड म्हणजे थांबा, ग्रीन म्हणजे चला.
हा चला. हे आता काय झालं?
अगं सिग्नल ग्रीन जरी झाला तरी आधी कुठे बघायचं?
हा, समोर बघायचं की कोणी येत आहे की नाही.
नाहीतर टक्कर होईल ना.
किती माझ्या पोरी हुशार.
हा मग.
किती ग बाई मी हुशार, किती ग बाई मी हुशार.
किती ग बाई मी हुशार, किती ग बाई मी.
अगं हुशार कसल्या गधड्यांनो, समोर बघून रस्ता क्रॉस करायचा असतोच, पण पहिला उजवीकडे बघायचं की कोणती गाडी येते की नाही, आणि मग पुढे चालून डावीकडे बघायचं. समजलं?
अगं आई, आम्ही लहान आहोत का ग?
अशी काय लहान मुलांसारखी आम्हाला समजवतेस?
तेच ना.
प्रत्येक आईला आपली मुलं लहानच असतात हो. आणि हल्ली ते बातम्यांवर काय काय ऐकायला मिळतंय, इथे ऍक्सिडेंट झालाय. म्हणून तुम्हाला आत्तापासूनच समजावून ठेवते की वाहतुकीचे नियम तुम्ही दुसऱ्यांना पण सांगू शकाल. समजलं?
हो.
ए भाई, जरा देख के चलो, आगे भी नहीं पीछे भी, ऊपर भी नहीं नीचे भी, दाएं भी नहीं बाएं भी. ए भाई.
ए, यम है यम.
अहो तुम्ही राईडवर चाललात म्हणून सांगते.
असं आहे व्हय. बरोबर आहे. अशा आई वडिलांनी मुलांना रोड सेफ्टी बद्दल समजवायला हवं, पण कधी कधी आई वडिलांना माहित असून सुद्धा ते चुकतात. बघ तिथे.
गाडी वाले गाडी धीरे हा करे, गाडी वाले गाडी धीरे हा करे, सीट बेल्ट तू लगा ले, मोबाईल फेकून दे, गाडी लगा ले, मोबाईल फेकून दे, गाडी वाले गाडी धीरे हा करे.
हो, हा बरं बरं, हा येतो बरं. तुम्ही जरा ॲडजस्ट करून घ्या, मी माझ्या मुलाला सोडायला आलो. हा बरं.
बाबा, एक प्रश्न विचारू का तुम्हाला? दिवसा तर उजेड असतो, तरी सूर्य दिवसा का उजळतो? त्याची खरी गरज तर रात्री आहे ना?
सोन्या, बरा आहेस ना रे? का ताप आलाय? अरे, असे प्रश्न ड्रायव्हिंग करताना विचारू नये.
हो ना, मग ड्रायव्हिंग करताना मोबाईलचा वापर सुद्धा करू नये. मला सांगता हे करू नको, ते ते करू नको, मग तुमचे काय?
चुकलं माझं, आता नाही हा मोबाईल वापरणार.
आणि बेल्ट कुठे आहे तुमचा?
हा काय प्युअर लेदर, महाग होता पण चांगला आहे.
अहो, मी सीट बेल्ट म्हणतोय. तुम्हाला सगळं माहिती आहे, तरी पण तुम्ही असं का करता?
हो, हे सगळे नियम आपण फॉलो केले पाहिजे आणि स्पीड लिमिट ठेवून सुरक्षा अंतरसुद्धा ठेवली पाहिजे.
तुम्ही ठेवलं आहे ना सुरक्षा अंतर?
असं आई वडिलांनी मुलांना रोड सेफ्टी बद्दल समजावायला हवंच. बरोबर, पण बरोबर आहे. तिथे सुरक्षित अंतर ठेवलं तर तुमच्या आणि माझ्यातील अंतर सुद्धा सुरक्षित राहील.
गणपत, आपण पण ठेवूया का तर मी जातो घरी.
एवढ्यात थकलास? अरे अजून बराच प्रवास बाकी आहे, चल.
पीप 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 पीप.
बाळा थांब. ओ ताई, ओ भाऊ, गाडी जरा पुढे घ्या ना, माझ्या मुलीला लवकरच हॉस्पिटलला न्यायचं आहे हो.
अहो, मी ट्रॅफिक जाम केली आहे का? पुढे बघा ना किती गाड्या आहेत. आता काय हवेतून गाडी उडवून देऊ?
अहो पण
ओ भाऊ, त्यांच्याशी असे कसे बोलता तुम्ही? त्यांची परिस्थिती समजून घ्या ना.
माझी पण परिस्थिती समजा ना मग.
पण तुम्ही माझ्यावर का आवाज चढवतात? किती उद्धट माणूस आहे हा.
थांबा थांबा, तुम्ही भांडू नका, मी बघते. ओ ड्रायव्हर भाऊ, गाडी जरा दुसऱ्या रस्त्याने घेऊ शकतो का आपण?
ताई, आपण पुरते अडकलोय, आता गाडी काय मागं घेता येणार नाही.
काय संकट आलंय, काय होईल माझ्या मुलीचं? बाळा बाळा, तू काय काळजी नको करू हा, मी आहे ना इथे. हे बघ, तू तू फक्त शांतपणे श्वा श्वास घेत राहा. हां, आपण लवकर पोहोचू हॉस्पिटलला आणि बोल माझ्याशी. बाळा, बाळा बोल ना बाळा. ओ ड्रायव्हर भाऊ, बघा बघा, नाही बोलत नाही हो माझ्याशी, बोल ना.
ट्रॅफिक सारख्या कारणाने माणसाचा जीव जावा ही गोष्टच किती वाईट आहे. पण कधी कधी ट्रॅफिक नसताना माणसांना हे कळत नाही की मागे ॲम्ब्युलन्स आहे, आपल्याच तुंदीत असतात ते. जर आपला माणूस मरणाच्या दारात असता तर असंच केलं असतं का तुम्ही? ते ॲम्ब्युलन्स सरळ यावं की उलटं यावं हेच कळत नाही. कधी कळणार आहे लोकांना याचं गांभीर्य कोण जाणे.
जी थांबा, मी तुम्हाला रोड लावतो.
एकतर आधीच आमची नजर कमजोर झालेली, त्यात त्या मेल्या प्रदूषणामुळे काही दिसत पण नाही आणि त्यात मेलं हे ट्रॅफिक. त्या दिवशी ॲम्ब्युलन्सला जायला जागा न मिळाल्याने एका मुलीचा जीव गेला रे. याला जबाबदार कोण? आपणच ना. एका घरात दोन दोन तीन तीन गाड्या, काय करायच्या तितक्या गाड्या? पब्लिक ट्रान्सपोर्ट यूज करून आपण ट्रॅफिक कमी करू शकतो, पण नाही. जितक्या आपल्याकडे गाड्या तितक्या आपण श्रीमंत असं या लोकांना वाटतं. महाराष्ट्राचा रोड ऍक्सिडेंटमध्ये तिसऱ्या क्रमांकावर आहे, पण याचा लोकांना आता अभिमान वाटू लागलाय की काय कोणास ठाऊक. अरे लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे. अजून किती लोकांचे जीव गेल्यानंतर या लोकांना समजणार आहे देव जाणो. असो, काळजी घे. घराबाहेर पडताना ना एक गोष्ट लक्षात ठेव, घरी आपले आई बाबा आपली काळजी करतात, आपली वाट बघत असतात रे. बाय, नाव काय तुझं?
प्रिन्स.
तुझ्यासारखाच माझा एक नातू होता रे, रोड ऍक्सिडेंटमध्ये गेला.
आजच्या ठळक बातम्या. ट्रॅफिकमुळे ॲम्ब्युलन्सला जायला जागा न मिळाल्याने भर रस्त्यात रुग्णाला गमवावा लागला जीव. आईने रस्त्यात केला आक्रोश.
ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज, शहरात वेगाचा कहर. वेगात असलेल्या गाडीने सात जणांना चिरडले. ड्रायव्हर नशेत असल्याचे उघड.
वाहतुकीचे नियम न पाळणाऱ्यांना आता पोलिसांकडनं शिक्षा होणार. पोलिसांचे नागरिकांना आवाहन.
शहराची हवा झाली दूषित. प्रदूषणामुळे शहरवासियांना श्वास घेता येत नाहीये. याचा याला जबाबदार कोण? नग नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. कोरोना महामारीसारखेच आताही ऑक्सिजनची गरज पडते की काय, अशी भीती अनेक जण व्यक्त करत आहेत.
वाढत्या रस्ता रस्ते अपघातासंबंधी आमच्या न्यूज चॅनलचा स्पेशल रिपोर्ट. महाराष्ट्रात दो सन दोन हजार तेवीसमध्ये एकूण पंधरा हजार तीनशे सहासष्ट इतके रस्ते अपघातात मृत्यू झाले आहेत. रस्ते अपघातात पावणाऱ्यांमध्ये महाराष्ट्राचा तिसरा क्रमांक लागतो.
एका अल्पवयीन अल्पवयीन मुलाचे अपघात झाले आहे, त्याची प्रकृती गंभीर. आता काय करायचं आपण?
वाढत्या रस्ते अपघातासंबंधी आमच्या न्यूज चॅनलचा स्पेशल रिपोर्ट.
त्याच्यासाठी आपण
महाराष्ट्रात सन दोन हजार तेवीसमध्ये एवढे मृत्यू झाले. मराठी न्यूज. बाळा, बाळा, तू ठीक आहे? तू ठीक आहेस ना? तू हॉस्पिटलमध्ये आहेस. या पोलीस काकांनी तुझा जीव वाचवून तुला इथे आणलंय.
प्लीज मला सोडा, मला घेऊन जाऊ नका. आई, आई.
अरे अरे, काय झालं? अरे मी कुठेही नेत नाहीये तुला. मी इन्स्पेक्टर माने. त्या दिवशी सगळे नियम मोडलेस आणि पुढे जाऊन त्याची शिक्षा मिळालीच ना तुला. आता चल, मला माझ्यासोबत चल, तुला सगळे रोड सेफ्टी रूल्स सांगतो.
नको नको, मी शिकलो आता.
बरं मला सांग आता रूल्स.
हेल्मेट वापरा, जीव वाचवा.
अल्पवयीन मुलांनी गाडी चालवू नये.
झेब्रा क्रॉसिंगचा वापर करा.
कोणतेही वाहन वाहन चालवत असताना मोबाईलचा वापर टाळा.
सगळे सिग्नलचे नियम पाळा व पायी चालणाऱ्या व्यक्तींनी फुटपाथचा वापर करा.
कार चालवताना सीट बेल्ट लावा.
खाजगी वाहने न वापरता पब्लिक ट्रान्सपोर्ट यूज करून प्रदूषण टाळूयात.
आणि जर हे रूल्स फॉलो केले नाही तर गाठ माझ्याशी आहे.
ओ यमभाऊ, कशाला उगाच मुलांना घाबरवताय? असं कोणावर जोर जबरदस्ती करून काही सांगण्याचा काही उपयोग आहे का? जे आपण सांगतोय हे या सगळ्यांना माहिती आहे, पण त्याच पण ते पाळत कोणीच नाहीये. चला तर मग एक छोटीशी प्रार्थना करूया की या सर्वांना सद्बुद्धी दे.
शुद्धी दे, बुद्धी दे, हे दयाधना, शक्ती दे, मुक्ती दे आमुच्या मना. शुद्धी दे, बुद्धी दे, हे दयाधना,
शक्ती दे मुक्ती दे आमुच्या मना, शक्ती दे मुक्ती दे आमुच्या मना,
शक्ती
दे मुक्ती दे आमुच्या मना.
तरतमते उमजेना उमजेना सत्य,
उमजेना सत्य, उमजेना सत्य,
फसवीते आम्हाला विश्व हे अनित्य,
विश्व हे अनित्य, विश्व हे अनित्य,
दिग्दर्शन मज व्हावे हीच कामना.
शक्ती दे मुक्ती दे आमुच्या मना, शक्ती दे मुक्ती दे आमुच्या मना, शक्ती दे मुक्ती दे आमुच्या मना. धन्यवाद.